नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Sapna's home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता दहावीची पहिली कविता जी मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेली आहे आणि ज्याचं नाव आहे जय जय हे भारत देशा. सो या भारताचं वंदन करून आपण या भारताचा जय जयकार करणार आहोत. तर अतिशय सुंदर काव्य यांनी इथे लिहिलेलं आहे. मंगेश पाडगावकर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असतील, ज्यांचा जन्म एकोणीसशे एकोणतीस ते दोन हजार पंधरापर्यंत पंधराला त्यांचा मृत्यू झालेला आहे. प्रतियश कवी म्हणजे अतिशय सुप्रसिद्ध कवी, वृत्तबद्ध रचना, शब्दप्रभुत्व म्हणजे शब्दांवर असणारं त्यांचं प्रभुत्व, गेयता म्हणजे एकदम छान चाल लावता येईल त्यांच्या कवितांना, ही त्यांच्या काव्याची वैशिष्ट्य होती. त्यांच्या धारानृत्य, जिप्सी, छोरी, उत्सव, विदूषक, सलाम, गझल, भटके पक्षी, बोलगाणी हे कविता संग्रह, संत मीराबाई, संत कबीर आणि संत तुलसीदास यांच्या काव्याचे भावानुवाद, बोरकरांच्या कविता व संहिता ही महत्त्वपूर्ण संपादने. तुम्ही वाचले का त्यांचं कुठलंही प्रकारचं साहित्य? तर असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. निंबोणीच्या झाडामागे हा ललित निबंध संग्रह, व्यक्तिमत्वाला भोलानाथ, बबलगम, चांदमामा हे बालगीत संग्रह इत्यादी लेखन प्रसिद्ध आहे. वात्रटिका हा संग्रह त्यांच्या वाङ्मयीन व्यक्तिमत्वाचा आणखीन एक पैलू दाखवणारा आहे. प्रस्तुत गीतात देशप्रेम आणि एकात्मता यांचा आविष्कार झालेला दिसतो. तर या काव्याला आपण सुरुवात करूया. माझ्यासोबत म्हणणार आहे काव्य. हे बघा, आवाज कसा याचा विचार करायचा नाही, तर आपल्याला काव्य म्हणायचा, याचा आनंद घ्यायचा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी, मातीमधुनी तुझ्या जन्मल्या नवरत्नांच्या खाणी. जय युगधैर्याच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. बळापुढे वा छळापुढे नच इथे वाकल्या माना, अन्यायाला भरे कापरे बघुनी शूर अभिमाना. जय आत्मशक्तीच्या देशा, जय त्याग भक्तीच्या देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. श्रमातुनी पिकलेली शेते पहा डोलती धुंद, घामाच्या थेंबातून सांडे हृदयातील आनंद. जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्वशांतीच्या देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. पहा झोपड्या कंगालांच्या थरारल्या भवताली, अंधाराला जाळीत उठल्या झळकत लाख मशाली. जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा.
गीतपुष्पांचा फुलोरा या संपादित पुस्तकातून प्रस्तुत गीत हे काव्यानंदासाठी, काव्यानंद म्हणजे गाण्याचा आनंद घेण्यासाठी दिलेला असून ते विद्यार्थ्यांनी तालासुरात म्हणणं इथे अपेक्षित आहे. कवितेच्या सर्वात सुरुवातीच्या ओळी आहे, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. याचा अर्थ असा आहे की हे माझ्या प्रिय भारत देशा, तुझा जय जयकार असो. तू नवीन जगाची आशा आहेस. म्हणजे भारत हा देश आहे आणि संपूर्ण जगामध्ये अनेक देश आहे, त्या सर्व देशांसाठी तू एक आशास्थान आहेस. पुढच्या ओळी आहेत, तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी, मातीमधूनही तुझ्या जन्मल्या नवरत्नांच्या खाणी, जय युगधैर्याच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. याचा अर्थ आहे तपोवन म्हणजे तपश्चर्येतून उपनिषदातील तत्वज्ञानाची जी भाषा आहे ती प्रकाशमय झाली आहे. तुझ्या मातृभूमी शूरवीर पुरुषांच्या खाणी जन्माला आल्यात. खाणी म्हणजे जसं खाणीमध्ये सोनं, हिरे, माणिक अनेक प्रमाणात मिळतात, त्याचप्रमाणे या भारत देशामध्ये शूरवीर पुरुष अनेक प्रमाणात जन्माला आलेले आहेत. म्हणून त्याला म्हटलंय की शूरवीर पुरुषांच्या खाणी इथे आहेत. उदयाला आल्या युगानुयुगे तू या जगाला धैर्याची शिकवण दिली आहेस. कारण आपण बघितलं इतिहासामध्ये आपल्याला दिसतं की आपल्या भारतावरती अनेक प्रकारचे आक्रमण झाली आणि या सगळ्या आक्रमणांना धैर्यानं आपण सामोरं गेलेलो आहोत. तू नवीन सूर्याचा तेजस्वी देश आहेस, तू नवीन जगाची प्रेरणा आहेस आणि तुझा जय जयकार असो असं इथे म्हटलंय. पुढचं कडवं आपण इथे बघूयात. सो पुढचं कडवं आहे, बळापुढे वा छळापुढे नच इथे वाकल्या माना, अन्यायाला भरे कापरे बघुनी शूर अभिमाना, जय आत्मशक्तीच्या देशा, जय त्याग भक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तर इथे कवी असं म्हणतायत की जुलूम जबरदस्ती पुढे किंवा कुठल्याही मारक शक्तीपुढे, छळ करणाऱ्या व्यवस्थेपुढे तू कधी वाकलाच नाहीस. आपण इतिहासामध्ये पाहिले की किती भयानक प्रकारे, किती वाईट प्रकारे आपल्या सर्व स्वातंत्र्य सेनानी असतील किंवा याच्या या अगोदर आपले योद्धे असतील, त्यांना किती प्रकारे जुलूम जबरदस्ती करण्यात आली, परंतु आपली लोकं किंवा भारतीय कधी वाकले नाहीत, कधी शरण आले नाही. तुझ्या शूर पराक्रमी स्वाभिमान पाहून अन्यायाला सुद्धा भीतीचं कापरं भरतंय, अन्यायाला धडकी भरते. हे आत्मबळाच्या देशा म्हणजे स्वतःचं आत्मबळ हे तुझं खूप उच्च दर्जाचं आहे. हे त्यागाच्या भक्तीच्या देशा, कारण आज सर्व लोकांनी आपल्या देशाला त्याचा विजय प्राप्त करून देण्यासाठी, स्वातंत्र्य देण्यासाठी एकूणच या सर्व लोकांनी किती स्वतःचं आत्मबळ तिथे लावलेलं आहे, त्याग केलेला आहे. म्हणून हे आत्मबळाच्या देशा, हे त्यागाच्या भक्तीच्या देशात तुझा विजय असो, तू नवीन जगाची आस आहे असे तुझा जय जयकार असो इथे कवी म्हणतात. पुढचं कडवं आहे, श्रमातून पिकलेली शेते पहा डोलती धुंद, घामाच्या थेंबातून सांडे हृदयातील आनंद, जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्वशांतीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. इथे कवी सांगतायत की घाम गाळून कष्ट करून ही जी पिकलेलं शेतं आहेत, ही जी आनंदाने डोलतायत, बेहोश होत आहेत, ती कशामुळे? तर इथे घामाघामातून कष्ट करून शेतकऱ्यांनी जो घाम गाळलेला आहे तो त्यांचा आनंद इथे ओसंडतो आहे आणि या सगळ्यामुळे आपली ही सुंदर पिकं डोलतायत. आणि त्यातच म्हणजे जी हरितक्रांती आपल्या देशामध्ये झाली त्यामुळे मोठ्या प्र प्रमाणात पीक निर्मितीला वेग आला. त्यामुळे तू कसा आहेस, हरितक्रांतीचा देश आहे, तू विश्वामध्ये शांती नांदवणारा देश आहे, तुझा विजय असो, तू नवीन जगाची आशा आहेस, हे भारत देशा तुझा जय जयकार असो, इथे कवी आपल्याला म्हणतायत. शेवटचं कडवं आहे, पहा झोपड्या कंगालांच्या थरारल्या भवताली, अंधाराला जाळीत उठेला झळकत राख मशाली, जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. म्हणजे दैन्य किंवा दारिद्र्याचा घोर अन्यायाला जाळणाऱ्या मशाली आता पेटून जळत आहेत. त्यामुळे भोवताली भुके कंगालांच्या झोपड्या आहेत, आनंदाने शहारतायत. जनतेने एकजूट झालेल्या हे लोकशक्तीच्या देशात तुझा विजय असो. सर्व शोषित पीडित जनांना मुक्तीचा तू देश आहे. कारण आपल्या देशामध्ये फक्त परकीय आक्रमणच नाही तर आपल्याही देशातल्या अनेक अशा चालीरीती, परंपरा, शोषण, पीडित लोक या सगळ्यांना पुढे येण्याची जी संधी आता मिळतीये किंवा हे सगळं नष्ट होऊ पाहत आहे, तर ह्या सगळ्यामुळे तर तू एक शोषित पीडित जनांच्या मुक्तीचा तू देश आहेस, तू नव्या जगाची आशा आहेस. त्यामुळे भारता तुझा बुलंद असा जय जयकार असो, इथे कवी आपल्याला म्हणतायत. आता इथे काही शब्द असे आलेले आहेत जे कदाचित तुमच्यासाठी नवीन असतील, ते शब्द थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करा. तपोवन म्हणजे तपस्य, तपस्वी जे असतात त्या तपस्व्याचं वास्तव करणारं वन. उजळणी म्हणजे प्रकाशमान झाली. उपनिषद म्हणजे वेदांचं सार. नवरत्ने म्हणजे वीरपुरुष. खाण म्हणजे भांडार. युग म्हणजे काही शतकांचा कालखंड. धैर्य म्हणजे धाडस. छळ म्हणजे जुलूम. नच म्हणजे नाहीच. वाकल्या माना म्हणजे शरणागत. कापरे म्हणजे भीती. अभिमान म्हणजे सार्थ किंवा गर्व. आत्मशक्ती म्हणजे स्वबळ. त्याग म्हणजे सोडणे. श्रम म्हणजे कष्ट, मेहनत. धुंद म्हणजे आनंदाने बेभान होणे. हरितक्रांती म्हणजे धान्याची विपुलता. विश्वशांती म्हणजे जगामध्ये शांतता नांदणे. कंगाल म्हणजे दरिद्री. थरारणे म्हणजे शहारणे आणि झळकत म्हणजे प्रकाश. मशाल म्हणजे मोठी ज्योत आणि लोकशक्ती म्हणजे लोकांची असणारी जी ताकद आहे त्याला लोकशक्ती असं म्हणतात. तर इथे अशा प्रकारे आपण शब्दही पाहिले, कविताही पाहिली. सो इथे जी मंगेश का पाडगावकर यांनी जी कविता लिहिलेली आहे, गीत लिहिलेलं आहे, अप्रतिम आहे. मला तरी एकूण हे गीत फार आवडलेले आहे, जे की देशभक्तीपर स्फूर्तिगीत आहे आणि देशप्रेम व एकात्मता या उदात्त गुणांची प्रेरणा या गीतामधनं आपल्याला मिळते, या ओजस्वी शब्दांमध्ये मिळते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का? जर आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं प्रेम मिळत राहो हीच आशा करते. जर तुम्हाला काही अडत असेल तर कमेंट करून विचारा. धन्यवाद.